टम्म असा फुगलेला मेथी आणि हरभऱ्याच्या पुरी कसं बनवायचे ते बघून घेऊया. आणि मी नक्की सांगते, तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघाल तर तुमच्या सगळ्या पुरी अशाच टम्म फुगणार. चला मग सुरू करूया आजची. नमस्कार मैत्रिणींनो, कसा आहात तुम्ही सर्वजण? मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत मेथी मसाला चना दाल पुरी. तर चला मग ही जी क्विक रेसिपी बघून घेऊया.
इथे घेतले बघा मेथी, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे मी मेथी. आता मेथीला कापून घेऊया. थोडी घेऊन ना मेथी अशी कापून घ्यायची बारीक एकदम. मेथी अशी बारीक एकदम कापून घेतल्या. आता ठेवला एक पॅन, पॅनमध्ये ओतूया थोडंसं तेल. त्याच्यात मेथी बारीक कापून घेतलेली, तर 2 मिनिटच असं हलवून घेऊया. 2 मिनिट असं फिरवून घेतलंय. आता गॅस करूया बंद. इथं बघा भिजवून हरभऱ्याची डाळ घेतली मी. 2 तास भिजू घातलं होतं, छान भिजली हरभऱ्याची डाळ. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यात घालूया मिरच्या 2 मोडून घेतो. अद्रकचे तुकडे घेतलेत बघा 4. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया एकदम पेस्ट. बघा अशी बुट्टी घेतली, आता एकदम बारीक पेस्ट करून घेतल्या. ती ह्याच्यात वतूया आपण, बुट्टीत वतूया. आपण मेथी ती हे करून घेतली ती बी घालूया ह्याच्यात. मिक्स करून घेऊया. 1 चमचा धनिया पावडर बघा, 1 चमचा जिरा पावडर, हळद अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट, हिरवी मिरची बी घातली आपण. तर तुमच्या तिखट किती खाताय त्याप्रमाणे टाका, चवीप्रमाणे मीठ. हिथं घेतले कांद्याचं बीज, कलोंजी बी म्हणू शकताय, आणि हिथं घेतले पांढरं तीळ, तर ते बी टाकूया ह्याच्यात. इथं घेतले बघा अजवाइन ओवा, तर हातावर घासून घालूया. इथं घेतले कोथिंबीर कापून बारीक, मेथी बी घेतले बघा, थोडीशी मेथी कापून घेतल्या. आता गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेऊया.
मिक्स करून पीठ मळून घेऊया. थोडं पीठ चाळून घेते आणि जरा थोडंसं पाणी वतायचं. मिक्सरच्या भांड्यातच घेतलंय पाणी मी. घेते सगळं पीठ व्यवस्थित. पीठ बघा छान असं मळून घेतलंय, घट्ट असं मळायचं म्हणजे छान होते पुरी. मस्त असं मळलंय मी पीठ. आता साईडला ठेवूया. काय करायचं, याचं बारीक बारीक गोळं तोडून घ्यायचं, लिंबू गोळं बनवायचे बारीक हे पास, आणि साईडला ठेवून देऊया. 10-12 गोळं करून घेऊया, त्याला बरं पडतं भराभरा. तर मी थोडं गोळं बनवून घेतलेत बघा. आता एक इथं हातात घेतलाय, खाली पीठ घेतलंय. आता लाटून घेऊया. एकदम गोल असं लाटायचा. गोल झालाय आता एका काढून घेऊया. दुसरा एक लाटूया. ह्यो बी तयार आहे, साईडला ठेवूया आणि सगळे असेच लाटून घेऊया.
तर तुम्ही इथं बघू शकताय साईडमध्ये कढाईमध्ये तेल पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि आपले पुऱ्या पण मी बनवून घेतले एकदमच सगळ्या. तर चला मग आता फ्राय करून घेऊया यांना. आणि फ्रेंड्स, तुम्ही हे पुऱ्या मुलांना स्कूलमध्ये पण देऊ शकता टिफिनमध्ये बांधून. काहीतरी नवीन रेसिपी, रोज तेच चपाती तेच खाऊन मुलं पण कंटाळते, तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याच्यासोबत पण खायला एक भाजीची पण रेसिपी मी लवकरच पोस्ट करेन, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता फ्राय करून घेऊया सगळ्या परिसर. तर इथं मी गॅस एकदम मीडियम करून ठेवले. शक्यतो मी ट्राय करते की एकदम लो फ्लेमवरच मी फ्राय करते. तर अशा प्रकारेच मी दुसरा पण इथं फ्राय करून घेते. तर इथं मम्मी तळून घ्यायला आल्या पुऱ्या. तर मला तरी पुऱ्या खूप आवडतात, तर मी मम्मीला सांगितलं की आज बनव हे पुरी.
तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि हे रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि विसरू नका. कसं झालं तेही कमेंटवरती सांगा. तर हे बघा, आपले सगळे पुरे किती टम्म फुगलेले आहेत. तर तुम्हीही माझ्या सांगितलेल्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर आता तुम्हाला माहीतच आहे की थंडीचा महिना चालू आहे, तर मेथी खूप मार्केटमध्ये भेटते, तर तुम्ही जाऊन आणू शकता. आणि ते तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की मेथी आपल्या बॉडीसाठी किती हेल्दी आहे. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला तेही नक्की सांगा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Till then friends, take care and thanks for watching and bye bye.